नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
फुलंब्री मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या भव्य अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हरिभक्त पारायण शिवलीलाताई पाटील यांचा कीर्तन सोहळा फुलंब्री मतदारसंघातील पळाशी शहर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी हरिभक्त पारायण शिवलीलाताई पाटील यांनी आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन केले. नशेच्या आहारी न जाता हरिनाम घेऊन जीवन सार्थकी लावावे. यावेळी त्यांनी विविध भक्तिगीतांमधून समाजाला योग्य दिशा देण्याचे कार्य केले. कीर्तन ऐकण्यासाठी माजी रेल्वेमंत्री रावसाहेब दादा दानवे, आमदार अनुराधाताई अतुल चव्हाण, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगर गावकरी, पंचक्रोशीतील नागरिक, महिला यांची उपस्थिती होती. शिवाजी पाटील पळसकर, गणेश पाटील पळसकर यांनी या कीर्तन सोहळ्याचे आयोजन पळाशी येथे केले होते.
जाईन पळून. चलो ओके. अरे ते लयच लवकर ओके म्हणतो यार माणूस. एक मिनिट एक मिनिट समोर काका. ओके. अरे ते हार घालत होते, ते शाल ते शाल घालत होते, ते आलं ते चेहरा चव्हाण साहेब.
आलेल्या सर्व वारकऱ्यांनी पूजन झाल्याशिवाय कुणी जायचं नाही. सर्व पाहुणे मंडळी असतील सर्वांना या ठिकाणी दक्ष, त्याचंच पांडुरंगाकडे लक्ष, तोच आमचा पक्ष, म्हणून सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि सर्व वारकरी जे आहेत, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांना या ठिकाणी धन्यवाद. थोडंसं खाली बसा, आपल्या गावाची पद्धत नाही. थोडंसं खाली बसून घ्या पाच मिनिटं. ताई थोडंसं बोलणार आहे, दोन मिनिटं खाली बसा. ही शिस्तेचा भंग असा तुम्ही.
अनुराधा अतुल चव्हाण यांचा वाढदिवस आहे आणि केवळ फुलंब्री विधानसभा मतदारसंघात नाही तर जाल संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. खरं तर मुद्दामहून मी सुद्धा ताईला शुभ आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघत असाल की महिला असूनसुद्धा केवळ आमदार झाल्या म्हणून नाही तर त्या आमदार नव्हत्या तेव्हासुद्धा या विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावात जाऊन त्यांनी जनतेच्या समस्या ऐकून घेणं, प्रत्येक कार्यकर्त्याशी आपुलकीनं बोलणं आणि त्यांना आपल्याशी जोडून घेणं हे काम त्यांनी निवडणुकीच्या पूर्वीच केलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला नावानिशी ओळखणं आणि गावाच्या समस्या ज्या काही असतील त्या सोडवण्याचं काम ते आत्ता आमदार झाल्याच्या नंतर करतायत. मला असं वाटतं की कमी वेळेमध्ये त्यांनी एक चांगली लोकप्रियता आणि आपलं स्थान या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये बळकट केलं आहे. अजून त्यांच्याकडं पुरेसा वेळ आहे. केंद्रात आणि राज्यात सरकार आमचं भारतीय जनता पार्टीचं आहे, सगळे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहे. मला असं वाटतं की पुढील काळामध्ये सुद्धा भरीव काम त्यांच्या हातून होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि ताईला आणि त्यांना, कार्यकर्त्यांना, त्यांच्या परिवाराला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
देशाचे लाडके पंतप्रधान यांनी आता जी एस टीमध्ये सूट दिली, याकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पंधरा ऑगस्टला जे दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून जनतेला आवाहन केलं होतं की दीपावलीच्याच पूर्वी मी तुम्हाला एक चांगली गिफ्ट देणार आहे आणि जी काही जी एस टी कमिटी आहे ती कमिटी म्हणजे राज्य सर्व राज्याचे मुख्यमंत्री त्यामध्ये असतात, त्यांच्याशी चर्चा करून जे काही स्लॅब जास्तीचे होते ते कमी करून मोठ्या प्रमाणावर दिलासा या देशातल्या जनतेला दिलेला आहे. जीवनावश्यक वस्तू प्रामुख्यानं आणि ज्या रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत त्यावरचा जी एस टीचा स्लॅब कमी केलेला आहे आणि त्यामुळं देशभरातील जनतेला त्यातून एक सूट मिळालेली आहे. हे पंतप्रधानाचं धोरण नेहमीच सामान्य माणसाला मदत करण्याचं असतं.
आणि ठेवलेला हा कीर्तनाचा पर्वणी असेल.
करायला लागतो
अतिशय सुंदर नियोजन आपण सर्वांनी केलेलं आहे आणि आपल्या पळसकर वासियांचं सदैवच आशीर्वाद मला लाभलेले आहे. आपल्या सर्वांचं उदंड प्रेम मला आजपर्यंत लाभलेलं आहे.
मागे घे ना रे, मागे ए बाबा, मागे सरकार थोडं कुठं सरकू, थोडं मागे सर.
त्याबद्दल मी त्या सर्वच पळसकर वासियांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते.
दादाला द्याव तिथं, द्या दादाला. दादा जाऊ द्या, दादाच नाही घ्यायचं आता. दादा कट.